बघा, मी तुम्हाला अगदी पहिल्या दिवसापासून सांगतो, शिवसेना माननीय बाळासाहेब ठाकरेंची म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची खरी शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची, या दोघांमध्ये सकारात्मक चर्चा सुरू आहे, बैठका सुरू आहेत जागा वाटपावर आणि योग्य दिशेनं ही चर्चा सुरू आहे. माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांच्यामध्ये उत्तम संवाद सुरू आहे. एकमेकांना भेटतात. आत्ताही 4 दिवसापूर्वी त्यांची दोघांची भेट झाली, मला त्याच्याविषयी माझी चर्चाही झाली. त्यामध्ये राज ठाकरे यांनी महानगरपालिकेसंदर्भात एक प्रेझेंटेशन जे तयार केलं होते ते त्यांना दाखवलं आणि ते उत्तम प्रेझेंटेशन आहे असं उद्धव ठाकरे यांनी मला सांगितलं की राज यांनी एक चांगलं प्रेझेंटेशन मला दाखवलं निवडणुकांसंदर्भात किंवा इतर काही. त्याच्यामुळे कोणाला चिंता करण्याचं कारण नाही आहे. हे जे काय म्हणतात तुमचे शिंदे मिंदे वगैरे, बरं का, त्यांना सांगा की संयुक्त महाराष्ट्राचा लढा झाला मुंबईसाठी, तेव्हाही काँग्रेसवाले तेव्हाचे सत्ताधाऱ्यांनी प्रचंड पैसा टाकला, पण मराठी माणूस एकजुटीनं उभा राहिला आणि मुंबई महाराष्ट्रात राहिली. ही मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचं कारस्थान तुमचे दिल्लीचे बापजादे करतायत. मिस्टर शिंदे, अमित शाह, नरेंद्र मोदी, गौतम अडाणी हे त्रिकूट महाराष्ट्रापासून मुंबईला तोडण्याचा जो प्रयत्न करतोय तो उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची एकजूट हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. राज ठाकरे सोबत आल्याने भारतीय जनता पक्षाचा पराभव होणार आहे, लक्षात घ्या. आमचा जो शत्रू आहे, या मुंबईचा जो शत्रू आहे तो भारतीय जनता पक्ष आहे. गौतम अडाणीला ज्या पद्धतीने ही मुंबई घशात घातली जाते ती जर थांबवायचं असेल आपल्याला तर राज ठाकरे यांचं सोबत असणं ही या मुंबईची आणि महाराष्ट्राची गरज आहे. बोले.